होय ऐक ना, मी घास कापून आणतो शेरडाला, ते उपाशीच त्याला घास कापून आणतो मी.
हा. बरं ऐका, मला थोडं बोलायचंय तुम्हाला तुमच्या भाचीबद्दल.
हा काय बोल ना मग पटापटा.
तुमचं लक्ष आहे का तिला?
लक्ष नाही तर काय मग, तिला बघत नाही मी आता जातो, बघत नाही तिला घरी.
काय लक्ष देतात ना ते दिसतंय मला.
काय झालं पण?
गावात जाती दिवसभर फिरायला, आली की बसती मोबाईल घेऊन, जेवण खाऊन करती, मला कामात काही मदत करत नाही.
हा हा
आणि तुम्हाला जर सांगायला गेलं ना तुम्ही आता मलाच उलट पालट बोलणार आहात. त्याच्यामुळे माझं पहिले 2 मिनिटं ऐका. तुमच्या भाचीचं आल्यापासून मी बघते, आलं की बसायचं घरात, जेवेपर्यंतच बसायचं घरात, त्याच्यानंतर जे जायचं गावात, गावातून यायचं संध्याकाळला घरात परत मोबाईल घेऊन बसायचा, दुसरं काही काम करीत नाही.
हा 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 हम्म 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 हा. म्हणजे तुला काम करू लागत नाही म्हणून तुम्हाला गरण सांगितले काय तिचं?
कामाचा इथं विषय नाही, इथं विषय आहे तिच्याबद्दल.
मग
गावातली पोरं आपल्या काय लय चांगले नाही तर हे काय तुम्हाला माहिती नाही का? मला सांगायचं आलंय.
अरे गावातले पोरं नाही चांगले, पण आपली पोरगी माहिती आहे ना आपल्याला चांगली आहे म्हणून. हा पोरच काय करायचं आपल्याला?
माझं एवढंच म्हणणं आहे, तरुण ताटी पोरगी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सांगायले, आणि तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे मामा आहेत म्हणून.
अरे नाहीतरी मी भाषा आली का तुला काय होतं काय नाही काय नाही, तुला लई जळ करू सुचती. हा कशाला काय सांगा तिच्याबद्दल? तू काही पोरगी चांगली दिसते ना आपल्याला, ती तुला काही म्हणते का, माग बोलती का? मग मोबाईल मध्ये खेळते ना, खेळून द्यायची, लहान आहे अजून.
लहान नाही ती, आता मोठी झाली. तुम्हाला दिसत नसेल ना तर मला दिसतंय ते. आणि जर तुम्हाला माझं ऐकायचं नसेल ना तर तिच्या घरी नेऊन सोडा तिला. मला आपल्या घरी असं चालणार नाही.
तिला घरी नेऊन सोडायला तिला आणलं काय मी मामाकडे काय लागतं भाषा? हा
झाले आता 15 दिवस, 15 दिवस राहिली, घरी नेऊन सोडायची. लोकांची जिम्मेदारी अशी डोक्याला नाही लावून घ्यायची. आणि
तुला तू काम कर, करू दे मला मा काम. काही सांगत बस ती कर रोज सकाळ संध्याकाळ करते काम तू.
तुमच्या मामा भाचीचं प्रेम आहे ना लय महागात पडेल तुम्हाला, लक्षात ठेवा. आणि मी पण अशी काय गप्प बसते होय शोध लावल्याशिवाय?
मामी, मी जरा बाहेर जाऊन येते. हा?
कशाला पाहिजे रोज रोज बाहेर जायला तुला? जरा घरात बस.
आता रोज कुठं जाते, आजच चालले.
रोज बी बघते आल्यापासून तुझं रोज रोज बाहेर जाणंच आहे. एक दिवस घरात पाय टिकत नाही तुझा. मोबाईल घ्यायचा आणि डोकं घालून बसायचं मोबाईल मध्ये, नाही तर जायचं उन्हाळ्याला बाहेर. कशाला पाहिजे का तुला?
काम असलं तरच जाते, मोकळ्या वेळा काही अशी हुंदडा नाही जात मी.
काय कप करतेस बाहेर जाऊन? घरात तर मला एक काम करू लागत नाहीस, आणि बाहेर जाऊन काय काम करतेस काय तुझी तुलाच माहिती.
तुला कामाचा कंटाळा येतो ते सांग ना, माझ्यावर राग काढी ते कामाचा सगळा.
काम मी माझीच करते, तुला नाही कोणतं काम सांगत मी करायला, हे काम कर किंवा ते कर.
मग कशाला बाकीचं बोल राहिली?
किती अगोदर उत्तर द्यायला लागली का तू? जरा मोठा माणूस जे सांगते ना ते ऐकावं जरा. हे काय उत्तर?
हा राहू दे, कळलं ना? मी तसं पण माझं माझं करते मी बरोबर.
काय करतेस, काम करतेस का मोबाईल मध्ये घेऊन बसतेस डोकं घालून?
मोबाईल मध्ये पण काम असतात माझी.
हा कोणतं काम आहे ना ते नको मला सांगू मोबाईल मध्ये कोणतं काम करतेस. हे जे तुझं नखरे लावलेस ना सगळं येते माझ्या लक्षात. काय कर
येत आहे ना, मग तुझ्यापर्यंतच ठेव, जास्त नको बोलू.
येऊ
ऐकून घेते म्हणून काही नको बोलायला लागलो तू आता.
काय उलट पालट बोलायला लागली का तुम्हाला? येऊ दे तुझ्या मामा, मग सांगते तुला. काय
हा जा चल सांग मामाला सांग, नाही तर मामाच्या मामाला सांग, मी नाही घाबरत.
ज्योती, जास्त उलट पालट बोलू नको सांग, घरात बसून तुला.
बरं ठीक आहे, मी एवढंच बोलले ना गावात जाते, एवढं बोलायची काही गरज नाही बाकीचं एक्स्ट्रा.
तुझे हे जे चाळे आहेत ना तुझ्या घरी जाऊन करायचे, आम्हाला नको डोक्याला ताप देऊ.
हा ठीक आहे ना, मग मामी ना मामी सारखीच राहील, जास्त आई नको बनू तू पण.
भया काय अगोदरून उत्तर देतेस ग मला तू, जरा पण मोठ्या माणसाची इज्जत ठेवत नाहीस.
तुला ठेवते माझी इज्जत, तेव्हा मी तू इज्जत करते.
जरा इज्जतीनं राहा ना, मग ठेवते तुझी इज्जत.
ठीक आहे कर तू. काय मीच सांगायचं आता मामाला कशी उलट फिरू फिरू बोलती, कामाचा कंटाळा येतो सगळं राग माया काढी ती.
अगं कामाचा विषयच नाहीये, तू कुठे जातेस ना त्याच्याबद्दल बोलते मी, म्हणा की कामाचा विषय.
ठीक कळत ना, सगळं कळत.
काय कळतंय तुला, काय कळतंय ग?
हे जे तू अशी वागती माझ्यासोबत ते जड होता माणसं, ते सांग ना. पाहुणे आलेलं तर थोडा वेळ पण सहन होत नाही.
मला सांगतेस होय तू पाहुणे आले सहन करत नाही. 15 दिवस झाले तू इथं राहतेस, तुझं सगळं काम कोण करते? मी करते का तुझा मामा येऊन करते इथं येऊन?
हा मग कर ना, काय होतं सगळ्या माम्या करता, बाकीच्या माम्या पाय किती जीव लावत आपल्या भाचीला, नाहीतर हाय तू.
तुला कोणता जीव कमी पडलाय?
मग आता मी बाहेर चालले, कशाला मग रोकटोक करून राहिली मधी.
बाहेर जाऊ नको एवढं सांगितलं, घरात जाऊन बस आणि ते मोबाईल जरा देऊन ठेव, देवळीत का फेवळीत, जे सांगितलं ते बोलायचं, दिलं सोडून करती मला सांगते उलट पालट उत्तर देती. कशाला का पाहिजे तुला एवढं बोलायला पाहिजे?
हा मी तुला हा बरं जाऊ दे, ते काय असेल ते संध्याकाळी पाहू काय ते तुझं. मी चालले आता गावात जाऊन येते, येईन संध्याकाळपर्यंत. बाकीचे हे भांडत बिंडत आणि राग जरा कमी कर.
भया किती उलट पालट बोलून गेली मला. एका दिवशी सापडते हातात, चांगलं तोंड फोडते मामासमोर, मग दाखवते तिला मी कोण आहे ते.
मला म्हणली येते अर्धा तासात, अजून नाही नाही पोरगी. रोजच्या टायमाला येत असते बरं का बरोबर. बस खाली. एवढा टाइम असतो का?
अरे मी मस्त लवकर निघते, मस्त लवकर आवडतं माझं, पण माझी मामी आहे ना लय कुचकाट.
मग काय झालं आता?
काय आता आहे ते बरे.
काय म्हणली काय?
हा ना नुसतंच मध्ये मध्ये करत राहते, मी कुठं निघ लागलेच ना काय मांजरासारखी आडवी ती.
अरे डोक्याला टेन्शनच झालं बरं का.
हा ना लयच.
म्हणलं आता इकडे आपल्याला निवांत बोलता येईन, भेटता येईन, पण इकडं तसंच का आता?
आता काय आता घ्यायचं थोडस, जाऊ दे मी येते ना. पण
काही तिला समजलं नाही ना?
समजला असं बहुतेक वाटत का, कारण ती मला बोलली होती म्हणे का करते ना म्हणे, मला सगळं आता माहित झालं म्हणे. मग असं काही आपलं तर नसेल ना कळलं.
मामाला नसन सांगितलं ना?
मग आम्हाला सांगितलं असं बहुतेक, मला असं वाटते, कारण ती रोज नाही अशी आडवी येत, आज तर डायरेक्ट आडवी आली.
आयला, समजलं तर अवघडच होईल बरं का. तुला प्रॉब्लेम आणि मला प्रॉब्लेम. हा
तसं काही नाही, माझे मामा चांगले रे, पण ही मामी आहे ना कुचकट, लय कुचकी अरे काय सांगत आहे ते बरं, नुसती धावत राहते, काम तर करायला नको.
हा ना. बरं ते जाऊ दे, आपण काय त्यांचं गरणं करायला बसलो तिथं.
हा बाई ती पण जाऊ दे.
आपल्या प्रेमाच्या गोष्टी बोलू ना आपण.
हा
बरं मला सांग, आता आपण किती दिवस झालो बरं भेटतोय असं?
आता मग आता 10-15 दिवस होतील बाबा.
भारी वाटतंय ना?
छान वाटतं मला.
तेच ना, तिकडं काय व्हायचं, मला तुझ्या गावाला भेटायला यावं लागायचं आणि तुमच्या ते शेजारी पाजारी माणसं बघायची.
सगळीकडे टेन्शन झालंय.
इकडं आता काही टेन्शन नाही आपल्याला.
हा बाई इकडं बरं.
आता हे बघ, काल तू 4लाच गेलती, आज आहे ना थेट अंधार पडल्यावर घरी जायचा.
हो बाई, अंधार पडल्यावर.
मी सोडेल ना तुला मग.
अरे हो, पण मामी माहिती ना कशी, तिला म्हणलं मी लगेच येते आणि लगेच आले.
तू शांत बस. तू मला भेटायला आली का मामीच काय नाव घेते सांग बरं.
बरं ठीक आहे, सोडते मामीचं, तुलाच भेटायला आले. तुला माहिती ना मी तुझ्यासाठी आले इकडं.
ते मामीचं आणि मामाचं नाव नको काढीत जाऊ.
हा ठीक आहे.
हा ते लय अवघड त्यांचं.
तू नको ना एवढं चिडत जाऊ, मी तुझ्यासाठी येते आणि तू माझ्यावर चिडतो का?
अगं तेच ना, मी नाही चिडत, पण तो आला का असं एवढं भारी वाटतंय ना, असं बघ ना. बरं ऐक ना, आता 15 दिवस झाले आपण फक्त भेटतोय बोलतोय, पुढं काहीच नाही केलं आपण अजून.
हम्म. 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 काय?
म्हणजे एखादी पप्पी दे ना.
जा तुझं काही पण.
काही नाही, फक्त पप्पी दे, बाकीचं कुठं काय मागतो मी.
नको, जाऊ दे सोड.
दे ना एक.
नको.
आता लाजायला काय झालं एवढं?
नको, हे नको, म्हणजे आपण लग्नानंतरच करू काही ते.
अगं लग्नानंतर करू, पण मी आता तुला फक्त पप्पी मागतो का नाही सांग बरं.
हा पण नको, मला नाही चांगलं वाटत हे, नको आता.
तुझं प्रेम नाही का माझ्यावर?
प्रेम नसतं तर मी आले असते का?
मग आली तर आता पप्पी दे ना मग एक.
अरे नको, खरंच नको आता, म्हणजे नको.
नाही दे ना एकच दे फक्त.
ए नको ना प्लीज.
ऐकत जा ना तू.
हे बघ मी नाही तर जाईन निघू ना.
अगं नको बस, नाही घेत पप्पी.
ठीक आहे,
आयला हे बाबूरावचा पोऱ्या आणि मण्याची भाजी कायमीच असतात राव चिंचेच झाडाखाली. आणि वहिनीला आणि मण्याला हे सांगावं लागत आहे राव, नाही तर हे प्रकरण जर पुढे गेलं ना तर अवघड होईन. याला वेळेत बंदोबस्त घालावा लागत आहे. चला सांगतो, मण्याला सांगतो आणि वहिनीला सांगतो, त्यांची गाठ घेऊन सांगतो त्यांना.
मग लग्न कधी करायचं आपण?
तू म्हणशील तेव्हा.
चल मग उद्या करू.
खरंच
अरे पण घरच्यांना बोलावं लागेल ना. तू बोलली घरी?
नाही अजून मी नाही बोलली, पण बोलेनच लवकर.
अगं लवकर कधी? तू काय कर, मामाला सांग, मामीला सांग आणि तुझ्या मम्मी पप्पाला पण सांग. हा
हा चालन, ठीक आहे.
ठीक नाही आता हे बघ, आपलं एकमेकावर प्रेम आहे ना, मग करून लग्न आपण.
हा
पण तू बोलून तर ठेव ना घरी.
पण आपल्या घरचे लग्नाला होकार देतील का?
अगं आपण सांगू ना घरी का आपलं प्रेम आहे म्हणून.
पण त्यांना कळेल का आपलं प्रेम?
हे बघ, एकदा आहे ना आपण व्यवस्थित समजून सांगू,
बर, पण होकार दिला पाहिजे.
ऐकतील ते, शेवटी घरचे आहेत ना ते आपल्या.
ठीक आहे चालेल, तू पण बोल घरी लवकर, म्हणजे आपण लवकरच लग्न करू.
पण तुला खरंच मी आवडतो ना?
हो खूप.
खरंच?
हो.
मग खरंच लग्न करू आपण बरं का.
हा
मस्त आनंदात राहू. म्हणजे म्हणजे कोणाचं टेन्शनच नाही आपल्याला, असं चोरून चोरून भेटावं लागणार नाही, काय नाही, आहे की नाही?
हो खरंय. आणि चांगला आपण संसार पण चांगला करू.
हम्म.
बया लय उशीर झाला आता, कोपनचं दुकान बंद होऊ नये म्हणजे झालं.
हो वहिनी, थांबा थांबा.
का भाऊजी?
काय नाही, मी तुमच्याकडेच निघालो होतो, पण बरं झालं तुम्ही मला इथं भेटल्या. मन्या कुठे गेला?
ते गेलेत शेतात. बोला की मला काय झालं ते.
काय नाही, तुमच्या भाचीबद्दल बोलायचं होतं.
मग सांगा की मला.
काय नाही, ते गावातला बाबूराव आहे ना, त्याचं पोरग आणि तुमची भाची कायम चिंचेच्या झाडाखाली बसलेली असते.
आता बी आहेत का?
हा आत्ताच 5 मिनिटं झाले तर मी तिकूनच आलोय, तिथंच होते ते. कसं आहे वहिनी, मन्या पाडला माझा मित्र, मण्याची भाची काय आणि माझी भाची काय, शेवटी एकच, म्हणून म्हटलं वहिनीच्या आणि त्यांच्या कानावर घालाव.
बरं केलं भाऊजी तुम्ही सांगितलं ते, मी बी घालते यांच्या कानावर.
बरं बरं वहिनी, येऊ का मी?
हो हो. आता बघते सटवीकडं. लय चरा चरा बोलत होती ना, आणि घराच्या बाहेर पण पळत होती. आता बघतेच तिच्याकडं.
अरे इथं आणून पडले, घराचं काम चालू करायचंय, पण वाळू भेटा ना, नेमकं इटायचे नुकसान होत चालली.
बाबूराव,
काय वहिनी, काय
तुम्हाला तुमच्या पोराला दाबता येत नाही का?
काय केलं मा पोरानं?
जसं काय काय माहितीच नाही.
आता काय माहिती काय आता तो पोरता, हा पोराचं काय माहिती राहणार आहे?
गावाच्या बाहेरच्या चिचाच्या झाडाखाली कुटाने करतंय तुमचं पोरग.
कुठं रे?
हो,
अहो कुठे नाही, तिने महापोर अभ्यासाला जाते तिच्या खाली.
अभ्यासाला जात नाही, आमच्या भाचीला नादी लावलंय तुमच्या पोरांनी.
भाचीला नादी लावल्या?
हो,
मग तुम्हाला तुमच्या भाचीला दाबता नाही येत का?
आम्ही आमच्या भाचीला दापात ठेवलंय, तुमचं पोरग तिला नादी लावायले.
अहो मा पोर आहे ना, बाय माणसं का फिरून सुद्धा पाहणार नाही.
तुम्हाला जर असं वाटत असेल ना तर माझ्यासोबत चला आणि स्वतःच्या डोळ्यांनी बघा.
हा चला बरं, पाहू द्या बरं काय करतो कुठाने मला पाहू द्या.
चला.
अरे तो आपल्या वर्गातला नागेश नाही का, तो नुसता माझ्यावर लाईन मारतो वाटतं, नुसता बघत राहतो माझ्याकडे.
हा.
मला नाही आवडत बाबा तो.
कधीपासून?
बऱ्याच दिवसापासून बघतोय, जसं आपण कॉलेजमध्ये होतो ना तेव्हापासूनच.
हम्म. आणि तुम्हाला आता सांगते का? याच्या आधी नव्हतं समजत तुला सांगायला?
मी सांगणारच होते पण मग टाइम नव्हता एवढा चांगला भेटत ना, मग म्हटलं इकडं गावाला आले का मग सगळं शेअर करावं तुला.
अगं असं नाही करायचं, सांगायचं. हा, तुला काय त्रास आहे मला समजलं पाहिजे ना.
बघा तुमचं पोरग.
हा
अयो,
काय रे, काय करतोय इकडं?
दादा तुम्ही कस काय आली इकडं?
कसं काय आलं तू? काय करायला आला इकडं?
अभ्यास करत होतो.
अभ्यास करतोय ना?
काय काय ज्योती, सकाळी तर लय चरा चरा बोलत होतीस आणि ह्याच्यासोबत कुठं ना करायला का इथं येऊन?
हा,
नाही, आम्ही फक्त बसलोच होतो.
बघा बाबूराव, सांगितलं होतं ना मी.
काय रे को यायची बात इकडे तू कसं काय?
आम्ही अभ्यास करत होतो दोघं.
दोघं अभ्यास करते का? अहो वहिनी ते अभ्यास करते. तू कुठं शाळेत एकाच आहे तुम्ही?
हा हा, सोबत आहे आम्ही.
एकाच कॉलेजला आहे काय? हा का?
आओ बाबूराव, इथं काय अभ्यास करतील का हे दोघं मिळून? जरा विचार करा तुम्ही.
मग थोडंफार गप्पा गोष्टी चालणारच वहिनी, का सारखा अभ्यास करू करू म्हटले ते आउट होऊन जातील ना हो.
अशा का
हा
तुम्हाला सांगणंच माझं चुकीचं आहे.
कसं काय?
तुला काय गरज पडली होती का इथं यायला?
मी इकडेच चालले होते, हा बसला होता इकडं, मग तेच थोडं बोलत होतो कॉलेज विषयी.
हा, फक्त बसलो होतो आम्ही.
आता इथं इथं चिचा झाडाखाली दोघांनी बसायचं म्हणजे काय याचा अर्थ बाबूराव? इथं बसायचं दोघांनी म्हणजे याचा अर्थ काय?
काय रे तुम्हाला गरज आहे का अभ्यासाला?
काय आम्ही कुठं काय केलं, आम्ही बसलो होतो ना.
अरे पण त्या वहिनीने मला किती बोलणं केलंय. हा मी तरी त्याला म्हटलं वहिनीला का मा पोर बाय माणसा का पाच सुद्धा नाही.
तू येत ते करतोय का?
अहो पण दादा पण आम्ही म्हणजे फक्त बसलो होतो, आम्ही एकमेकाला ओळखतो ना, वर्गात आहे आम्ही एकमेकाच्या.
हा
बाई हा तो ओळखीचा आहे का?
हा, एकाच वर्गातलो आहे आम्ही.
हो का?
हो, आणि अभ्यासाविषयीच बोलत होतो.
हा.
वहिनी पहा बरं आता आपण काय म्हणणार.
तुम्ही राहू द्या भाऊजी, तुम्ही राहू द्या, मी बघते काय करायचं तर. येऊ द्या हिच्या मामाला, मामाला दाखवते पोरगे काय गुलछरे उडवती तर.
कशाला जाऊ द्या ना, मामाला कशाला बोलिता?
बरं झालं, बरं झालं तुम्ही आलात.
काय
सांगत होते ना मी पोरीवर लक्ष द्या म्हणून, काय करते विचार आता तुम्ही तिला.
सांगितलं मला, आता आंबा भेटला मित्र, घास कापित होतो मी, तो आम्हाला समजलं. काय रे ज्योती, तुला लाज वाटत का? हा
नाही मामा, आम्ही फक्त बस.
काय नाही मामा? हा अरे अभ्यासाच्या नावाखाली काय करतो इकडे तू? हा अरे तुझी मामी मला सकाळतून आडत होती, मी तिचं लक्ष दिलं तिच्याकडे.
अहो
हा तू का बरे मामीचं ऐकलं नाही मी.
तिला,
मामा, आम्ही फक्त बसलेलोच होतो.
अरे फक्त बसले पण तुला लाज वाटत का? बरं थांब, तुला वय किती कस काय?
ते आम्ही एकाच कॉलेज मधलो आहे.
एका कॉलेजमध्ये आहे होय?
अहो पण जाऊ द्या ना, आम्ही म्हणजे काय बसलो होतो फक्त ना, तिला कशाला बोलता?
अरे तुम्ही कॉलेजला जाता ना, मग तुम्हाला तिथं काय शिक्षक हे शिकते का असं? हा अरे लाज वाटायला पाहिजे ना.
तो टाकू काटपट एका दोन.
अहो दादा मारू नका ना.
हा?
मी
बाबराव हे शिकतो पोराला तू असे?
अरे मलाच माहिती नाही पोर काय करते.
लक्ष द्या ना मग.
गरीब घरून निघायचं पुस्तक घेत हातात आणि चालू दादा बिचार तिचा झाडाखाली.
अरे तोही मामी सकाळ धरून सांगत होती मला लक्ष ठेवा लक्ष ठेवा दर्शी म्हणून.
मामा, आम्ही एकाच वर्गातलो आहे आणि म्हणूनच आम्ही
गप ज्योती, तू लाज वाटते का? हा? अरे तू पुरीची जाते, तुला अक्कल पाहिजे ना, आपण कुठं जातो काय करतो, लोक काय म्हणते मला? हा
चुकलो, सॉरी.
आम्ही म्हणजे ना एका वर्गात आहे म्हणून मग आम्ही भेटलो, ती मला बोलली, मग आम्ही बोलत बसलो ती सोबत.
तू गप रे. हा अरे एका वर्गात आहे पण शिकायचं सोडून देऊन हे धंदे करता का तुम्ही? हा तुला लाज नाही, तिला लाज नाही का?
पण काय नाही आमचं तसं
हा बाबूराव, अरे लक्ष द्या ना पोराकडे.
तो आता ठाकरे का? हा?
दादा, पण आम्ही काय नाही ना आमचं, आम्ही
हा अरे ज्योती, तो समजायला पाहिजे ना काही. हा मामी ओढून सांगत होती ना.
तसं काही नाहीये मामा.
तसं काय नाही, गप बसतो.
हा खरंच तसं काय नाही.
अरे तू पण गप. अरे तुमचं सगळं माहिती आहे मला, आंबाने सगळं सांगितलंय मला. हा त्यांनी पाहिलं ना 4-5 दिवस बघत होतो तुम्ही काय मिरचीची झाडाखाली बसतात. हा आणि तुला पण लाज वाटायला पाहिजे ना, अभ्यासाचं नाव सांगितलं बाहेर नाही का तिकडं? काय आदर तुझा मोठ्या माणसाचा.
हे बघा, आम्ही सोबत कॉलेजला आहे आणि आमचं एकमेकांवर प्रेम आहे 2 वर्षापासून, आणि लग्न पण करायचं आहे आम्हाला.
हा
हा हा
काय लग्न तुला? अय ज्योती, तो काय पाहिलं तुला असं लग्न करायला? हा आणि तू काम करतो तू? काम काय करतो तू?
मी
अरे उ उ काय करतो? त्यापेक्षा भांगारवाला बरा ना, ते 2 रुपये आणतो दिवसा डावल्या. हा, तो कमीत कमी 2-5 रुपये आणतो, खातो पोटभर. तू काय करतो? बापाच्या उड्या मारतो काय नुसता? काय रे फिंद्रे, तू पण तेच का? पाच नेमकी कोणत्या लायकीचा आहे काय नाही, काय काम धंदा करतो? प्रेम म्हणजे काय सोपं वाटलं काय तुला? ओढातून थोबाड कोण चिची झाडखाली बसायचा?
पण लग्न झाल्यावर करीन ना मी कामधंदा.
लग्न झाल्यावर तुला लाज वाटायला पाहिजे ना, अगोदर कमाव आणि मग पोरगी मागायला वाव.
मग
हा
अहो, मी सुखात ठेवीन खरंच तिला.
अरे नारसा, तू काय सुखात होणार आहे? तू आहे का सुखात? तूच दुखात आहे नाही तर. बाबे तुला समजत आहे काही?
याच्या आईला या पोराला अक्कल नाही का सांगितलंय, याला रुपये कामाची अक्कल नाही. अरे प्रेमात पडू नको कोणाच्या, काही नको, अभ्यास कर, शिक्षण चांगलं कर, जॉब कर चांगला.
अरे
हा? तुला ठाकडे नको एखादं. हा?
अहो मारू नका ना, मा लग्न लावून द्या.
काय लोक बोलून राहिले मला.
काय लग्न लावून दे. हा, तो आता तो ऐकली जमीन आणि त्यालाही काय लावतो का आता?
आम
हा काय?
बरं या बघ मानाजी, मी काय म्हणतो ऐक, आता बाची तू आहे, पोरगा माझा आहे, असं करा आता बाय, तू इथं जाणार नाही आणि मावाली जाणार नाही,
हा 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 हा
हा
मग आपण काय करू माहिती का, यांचे ना देऊस लावून जाऊ दे.
लग्न तुला पोराला घेऊन निघ इथून, निघ.
हा काय
लायकी लागे त्याला.
नाही नाही,
हा अरे इकून तिकून 5 चक्कर होती, तो ऐकली त्याच्याकडे काय आता माती करायला तो.
पाहिलं या आईचा ना नालायक जावा, पाहिलं आता कसं आहे?
त्याला घेऊन जायचं ना अगोदर. निघ त्याला घेऊन इथून,
नेक नेक पाहिला
अहो लग्न, अयो लग्न करायचं होतं मला.
निघ घेऊन त्याला इथून.
अयो.
आईचा नालायक.
हा जाय निघ, आलाय लग्न करायला. आणि ज्योती, अरे तुला अक्कल पाहिजे ना. ती माझी बहीण काय म्हण, तेवढ्या विश्वासाने माझ्याकडे पाठवलंय ती ना तुला. हा, आणि तू विश्वासघात करते होय? हा, अरे अभ्यास करावा, चांगला मोठं व्हावं, ते दिलं सोडून प्रेम करावं. अरे प्रेम करणं काय चुकीचं नाहीये, पण आपल्या लायकीच माणूस पाहावं. हा, पोरग काय करतंय काय नाही, हा ते दिलं सोडून प्रेम करायचं नुसतं. तुझी मामी सांगत होती मला, तिचं काय चुकलं का? मी तिला आवरीत बसलो, पोरगी तशी नाही तशी नाही. हा
चुकलं मामी, सॉरी, परत नाही होणार चूक. चुकलं मामा, प्लीज माफ करा, पुन्हा नाही करणार मी असं काही.
ठीक आहे चुकलं, पण असं नाही करायचं तुम्हाला. हा, बहिणी आपल्या इकडे मामाकडे आला ना आपण, मामाचं नाव मोठं झालं पाहिजे, मामीचं झालं पाहिजे. मामी दोन गोष्टी सांगा ते पण ऐकलं गेलं पाहिजे. हा, इथून मुला झालं नाही पाहिजे. हा, इथून पुढे
ज्योती तुझ्या भल्यासाठीच बोलतात ना मामा, आणि मी पण भल्यासाठीच बोलत होते ना.
हा?
पण काय तुझ्या डोक्यात खूळ भरलं होतं आणि काय माहिती. पण आता जे मामा सांगतात तसंच कर.
हो.
चांगला अभ्यास करायचा, मोठं व्हायचं. हा, प्रेम कर, पण चांगला मुलगा पाहायचा, असा 2-5 पैसे कमी नाही अशा भांगाराला सांगा.
हा
हा चालतंय, चल चल गेला घरी.
चल, हा चल ज्योती.